त्याला गाव बंदी ह्या गा ना इकडे त्याचं जायचं नाही त्याला तिकडे बंदी काय चाललंय काय महाराष्ट्र आता महाराष्ट्राचा सातवार यांच्या बाप्पाच्या नाव केला केलं काटा आमच्या मध्ये नको पडू तू धकला तू जाय ना तिकडे बेसर लाखर खायला तिथे कुठं आवडते तुला हवं कुठे आहे गोळीबाराचा आदेश कुणी दिला ही देशाला कळलंच पाहिजे त्या बाळाला कुणीतरी सांगा रे माझ्या नको नाही रागो म्हणा आयुष्य आंदोलनात हलवलेला माणूस आहे मी सत्तर वर्ष तू एकट्या लुटलं ना तुला तर मी आता कसा चोडीत आहे डिमांड रिव्यू काय उपयोग तुझा नुसतं एका समाजाविषयी याकस त्यांच्या की चोट पे सांगतो त्यांना आरक्षण मिळणार देणार नाही म्हणतो काही दिवसांनी ती बजाची कागद गोळा करीन आता तिने पिशन कागद घेऊनच फिरते आता ते भाषणाच्या कागदांची पिशवी मी माझ्या सोबतच ठेवतो तो सुरू झाला एकदा की मग एक एक कागद काढून त्याची सुरळी करून काय तुम्हाला देईन ना बरं आता मराठा आरक्षणापासून कोणी दूर ठेवू शकत नाही ती बी आरक्षण घेतले श्वेकाने ब्रह्म देवला तर यांचं मागास करू शकत नाही एक तर मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघत नाही तर माझ्या अंत यात्रा निघत तिथे तिथे ते लोक सभा घेते आपण तिथेच घ्यायची प्रति प्रतिउत्तर म्हणून आमचा तुम्हाला विरोध नाही तुम्ही बी आम्हाला विरोध करू नका नाहीतर तर पिता तुम्ही गप्पा आता होणार आपला महाय